महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. अत्यंत प्रामाणिक आणि विश्वासू समाज म्हणून ज्यांची ओळख आहे तशा लोणारी समाज बांधवांच्या हक्कासाठी माझ्या स्वतःवर गुन्हे दाखल झाले तरीही मागे हटणार नाही, असा निर्धार राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी व्यक्त केला. सांगोला तहसील कार्यालयासमोर लोणारी समाज बांधवांचं विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरू होते. आमदार शहाजी बापू पाटील व माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या शिष्टाईने लोणारी समाजाचे आंदोलन स्थगित करण्यात आले असून लोणारी समाजाच्या मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत. लोणारी समाजाचे समाजरत्न विष्णुपंत दादरे यांचे सांगोला शहरात स्मारक व्हावे, तसेच महाराष्ट्र सरकारनं लोणारी समाज आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे, यांसह लोणारी समाज बांधवांच्या विद्यार्थ्यांसाठी पुणे, मुंबई अशा ठिकाणी अद्ययावत वसतिगृह निर्माण करावे व सांगोला शहरात लोणारी समाज भवनासाठी राखीव जागा मिळावी या मागणीसाठी लोणारी समाज संघटनेचे अध्यक्ष संतोष करांडे यांच्यासह डॉक्टर सुदर्शन घेरडे, प्राध्यापक दत्ता नरळे खांडेकर व समाज बांधवांचे गेली तीन दिवसांपासून आमरण उपोषण सुरू होते. या आंदोलनास गुरुवार पंधरा ऑगस्ट रोजी आमदार शहाजी बापू पाटील, माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी भेट दिली व सांगोला तहसीलदार तसेच सांगोला नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर सुधीर गवळी यांच्याशी चर्चा करून लोणारी समाजाचे समाजरत्न विष्णुपंत दादरे यांच्या स्मारकासाठी शहरातील महात्मा फुले चौकात असणारी रिकामी जागा देण्याचा सर्वानुमते निर्णय घेण्यात आला. तसेच लोणारी समाज बांधवांच्या अन्य महत्त्वाच्या मागण्यांवरही आजी माजी आमदारांनी राज्य सरकारकडे सुरू असणारा पाठपुरावा व मागण्यांबाबत शासकीय कार्यवाहीची सद्यस्थितीची चर्चा केली आहे. लोणारी समाजाचे समाजरत्न विष्णुपंत दादरे यांचे सांगोला शहरात भव्य स्मारक व्हावे अशी लोणारी समाज बांधवांची मागणी होती. या मागणीबाबत आमदार शहाजी बापू पाटील व माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी आग्रही भूमिका घेत सांगोला शहरातील महात्मा फुले चौकात असणाऱ्या रिकाम्या जागेवर समाजरत्न विष्णुपंत दादरे यांचं स्मारक करण्याचा निर्णय घेतला व प्रत्यक्ष कार्यवाही करत लोणारी समाज बांधवांच्या उपस्थितीत या ठिकाणी भूमिपूजन करून समाजरत्न विष्णुपंत दादरे यांच्या स्मारकाच्या कामाची सुरुवात केली आहे.